मग तुमची आवडणारी राणी तुम्हाला बघायची असेल, तुमची आवडणारी राणी तुम्हाला या दाखवते तुमची राणी. गेम खेळाय, गेम फ्री फायर. हे बघ, हा या.
डायरेक्ट होती डायरेक्ट आता चालायला डाय होती आपली एक माप घे माप पुढे घे थोडा.
खूप प्रयत्न चालू आहेत मित्राचे, प्रयत्नाने परमेश्वर. मस्त एन्जॉय करतात. स्वतःची मारायची हा कोलंब्या. विरारला यायचं असेल तर बेकार कामात. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर. आणि आज आम्ही चाललोय विरारला. हा बघा, हे आहे त्यांची गाडी सर्व्हिसिंग करायची आहे. तर तिकडनं कुठेतरी पुढे जायचा प्लॅन आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, तुम्हाला समजेलच आम्ही कुठे चाललो आहे. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. चला, तर आता आम्ही इथे पोहोचलेलो आहोत टी व्ही एसच्या शो शोरूममध्ये. या करतात गाडी सर्व्हिसिंग करतात.
बँक आहे मग त्याच्या आला
हे आमचे साहिलची गाडी आहे, तुषारची, हे आमची पब्लिक. ते आम्ही पोचलेले आहोत. गाडी वगैरे देतो आणि निघतो स्टेशनकडे. या दोघांना गाडी पाहिजे आजच. तर दोघं कसं मथवायला लागलेत बघा. बाता बाता लागले, बाता बाता पाहिजे कुठं पण जा, बाता पाहिल्या पाहिजे. तर आता आम्ही चाललोय स्टेशनवर. तर आम्ही तिघांनी पण हेल्मेट घातले, बघू शकता तुम्ही. हा बघा, पोलिसांनी पकडला ना पाहिजे. पोलिसांनी लांबून बघल्यावर फुल सेफ्टी, लांबून बघल्यावर सोडला पाहिजे.
सेफ्टी, फुल सेफ्टी.
हा जा जा.
हा ना, चालले ना.
तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलो आहोत विरार स्टेशनला. तर आता आम्ही तिकीट काढतो. हे बघा, स्वतः तिकीट काढायला आलोत आम्ही. रोख बाय ठोक, डायरेक्ट रोख बाय ठोक.
फर्स्ट क्लास काढायचा का सेकंड? फर्स्ट क्लास काय काढायचा? कोणता काढायचा?
तुमच्या वाय काढा कुठला तरी. आता इथं विचार चालू आहे कुठला तिकीट काढायचा, फर्स्ट क्लास का सेकंड सेकंड क्लास. बघू आता कुठला काढतात ते. ट्रेन पण आलेली आहे विरारला. लगेच तिकीट काढतो, लगेच ट्रेनमध्ये बसतो आणि चाललोय.
दादर.
कुठे चाललोय आपण?
दादर दादर.
दादर. तर चाललोय आम्ही दादरला. तो व्लॉग बघत राहा शेवटपर्यंत. तर आता आम्ही पोहोचलो ट्रेनमध्ये आणि ट्रेन पण निघलेली आहे, पण आता बसला जागाच काय भेटली नाही. ही आमची पब्लिक उभी आहे, गर्दी पण खूप आहे.
आता पुढचा स्टेशन येणार आहे नाला सोपारा, गरीबों का सहारा.
पुढचं स्टेशन पप्या पप्या.
तर बघू शकता, तर आता आम्ही बसलेलो आहोत मालाडला. तुम्ही विचार करत असतील चालले दादरला, उतरले मालाडला, तर काय सीन झाला, चाललेलं राड. एक सांगते मालाड, एक सांगते दादर. तर आम्ही हे गेला उडवला टॉस आणि मारला दादरला पॉस. चला आता मालाडला. तर आता आम्ही आलेलो आहोत मालाड स्टेशनच्या बाहेर आणि बघा कशी बसला लाईन लावलेले आहेत. आणि आपल्या विरारमध्ये नुसत्या भांडणा चढाचढ. आम्ही आलेलो आहे बाहेर स्टेशनच्या, तर जातो आता रिक्षात बसतो, दाखवतो तुम्हाला कुठे जात चाललोय ते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर आता मी बसलेलो आहोत रिक्षात आरामात मस्त तिघा आणि चाललोय इन्फिनिटी मॉलला. तिकडे आपल्या नियम नाही मिळत, नियम बाय नियम फक्त तीन पॅसेंजर घेतात तिकडे आणि सोडतात लोकेशनवर. आपल्याकडे सात सहा नुसते चेपाचेपी चेमकून बसायला लागते. हा इकडे मस्त आरामात तीन, फक्त तीन. तर आता आम्ही इथं रिक्षातून उतरलेलो आहोत आणि आता आम्ही चाललोय मॉलमध्ये, इन्फिनिटी मॉलमध्ये आलेलो आहोत आम्ही. हा बघा हा मॉल, इन्फिनिटी मॉल. तर आता जातो आम्ही, एंट्री करतो, दाखवतो तुम्हाला आतमध्ये. खूप मोठा मॉल आहे हा, तुम्हाला दिसतो समोरून, पण खूप खूप म्हणजे खूपच मोठा. मित्रांनो हा एंट्री गेट. तर आता आम्ही एंट्रीवर पोहोचलेलो आहो आहोत. आता हे बघा, हे आमचे दोघे सर्व आतमध्ये. हे बघा आमचे मित्र, हे बघा, हा बघा.
दोन दोन मोबाईल आता.
तर आता आम्ही आहोत ग्राउंड फ्लोअरवर. हे बघा,
टीसी टीसी
हे बघा टीसी आहे. तो टीसी नव्हता, तो सिक्युरिटी होता. टीसी. हे बघा नुसते ब्रँड. हे का आला, हे का आला, वास आला केकचा.
बिस्किट आणि सॉरी सॉरी
तर ते तिथे आम्ही आता गेलेलो, तर आम्ही तो आमच्याकडे होता ना माणूस, तो आमच्याकडे बघत होता का घेतात का नाही. तर तर आम्ही प्राईस विचारायला गेलेलो कोण कोण किती आहे. तो तो आमच्याकडे बघतच राहिला. आम्ही असं झालो इशारा घेतो आम्ही ते. हे बघा T C T C T C T C.
TC होता भाई तो, जाऊ दे.
हा बघा मॉल खतरनाक आहे, बघू शकता तुम्ही किती मोठा मॉल आहे, इन्फिनिटी मॉल.
तर आता आम्ही चाललो ट्रेंड्स ट्रेंड्स ट्रेंड्समध्ये. तर आता आम्ही ट्रेंड्समधून बाहेर निघलेलो आहोत. खूप मोठा मॉल आहे, सगळं ब्रँड आहे, काय पाहिजे ते आहे. कुठं फिरू असाल आम्हाला. खूप बघा किती मोठा, या बघा,
स्नॅप टाक तू.
ते स्नॅप टाकतात, टाक स्नॅप. खूप म्हणजे खूप मोठा मॉल आहे. कुठं फिर तुम्हाला असा होल, जाम म्हणजे खूपच मोठा आहे. अजून ते तिकडं अजून आहे जाम काय काय तिकडं.
थांब ना.
आता जातो आम्ही फर्स्ट फ्लोअरवर आणि आलेले आहेत आणि आम्ही चाललो आता लिफ्टने चाललो आता वर फर्स्ट फ्लोअरवर.
हो दादा, दादा मला नाही ना, दादा मला नाही,
दाखवतो तुम्हाला. ते चल मान्य.
दादा पकडा मला, दादा दादा पकडा मला. ए वर बघ, वर बघ. ए भाई बघ, बघ भाई,
काय हा हे बघा उलट असं आहे. हे बघा, तर आता आम्ही पोचलेलो आहोत फर्स्ट फ्लोअरवर. आता आम्ही आलो सेकंड फ्लोअरवर. आणि तुम्हाला सग तुम्हाला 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 तुमची आवडणारी राणी तुम्हाला बघायची असेल, तुमची आवडणारी राणी तुम्हाला या दाखवतो तुमची राणी. हे बघा किती
एवढं स्पीड लागून जायचं. हो राणी दाखवायचे तुला, दाखव.
अरे राणी दाखवतो राणी. आणि हे बघा तुमची राणी Starbucks, तुमची आवडती राणी Starbucks. या तुम्ही या मॉलमध्ये पाहिजे त्या भेटल. हे बघा पाहिजे त्या, खूप मोठा मॉल आहे. या शंभर टक्के या, नक्की या, जाम मजा करा. या बघा मित्रांनो कशा गाड्या आहेत तिथे, खतरनाक. डिफेंडर, स्कोडा, जीप. आणि आमचे मित्र कसे बघतात.
आपण खेळायला जाऊ, खेळायला वरती.
जर आम्हाला पण अशाच गाड्या घ्यायच्या असतील ना तर आम्हाला युट्यूबवर जाम ब्लॉग बनवायला लागतील. तुम्ही सपोर्ट करत राहा आम्हाला, मग आम्ही पण घेऊ एक दिवशी अशी गाडी, खतरनाक गाड्या घेऊ.
आम्ही एक एक
चालला होता तिसऱ्या फ्लोअरवर. हे बघा या गाड्या, तुम्ही सपोर्ट करत राहा आम्हाला, मग आम्ही पण एक दिवशी अशा गाड्या घेऊ.
जतीन घे.
काय मित्रांनो, वेस्ट साईड हे गाणे माहिती तुम्हाला? वेस्ट साईड खेला खेला खातो आम्ही केला.
तो क्या नाचू मैं?
हे बघा मित्रांनो, U S Polo, U S Polo. आमच्याकडची सगळी पोरं युएस पोलोचे फॅन झाले आता. एकूण एक पोर युएस पोलोचा शर्ट टी शर्ट घालतो.
जतीन वर्ल्ड कप
ह्या बघा
World Cup India.
World cup, हा बघा वर्ल्ड कप. आणि हा युएस पोलो ब्रँड. आणि ते आमचे दोघं. हे बघा नाही दोघं बाहेरच बसलं बिचार.
काय आला भाई?
काय घेतलं ना आतमध्ये?
नाही भाई, थकलो भाई. ब्रँड ब्रँड पैसे नाही ना भाई, खिसा रिकामा नाही. हे दाढ पण दुखते का नाही, मग काळजी घ्यायला लागते ना.
मी तरी दाढ दुखतंय. चला आता निघलो आम्ही इकडनं, जातो आता खायला जायचा. चला वरते खायला. काय काय खल्लास बेले डान्स, बेले डान्स.
बेली डान्स
काय रे कुठं आलं खायला?
खायला
मामाच्या घरी. यो बघा मामा, मामा मामा आता मामा. चला मामाच्या घरून आलो जाऊ. माझा मामा बघितला ना, यो बघा पुमा पुमा. आता आम्ही आलो टॉप फ्लोअरवर. हे बघा नुसता खाऊ खाऊ. टॉप फ्लोअरवर सर्व आहे खायला, पाहिजे त्या ज्या पाहिजे त्या खा आरामात, परत फिरा. हे बघा सर्व आहे, Burger King, K F C, Haldiram, नुसतं ब्रँड. आणि पब्लिक पण तुम्ही बघू शकता, नुसती पब्लिक. तर आम्ही पण खातो काहीतरी आणि परत जातो फिरायला. तर आता आम्ही आलोय बर्गर किंग, ऑर्डर दिलेली आहे, ऑर्डर दिलेली आहे, बिल पण आलेलं आहे. घेतो आता आणि खातो, मस्त परत फिरतो. हा इथे इथे आलाय जेवण आणि हे लागले गेम खेळाय, गेम फ्री फायर. हे बघ हा ह्या जी आहे ती गेम खेळायला लागले. गपचूप खायचा, अजून आपल्याला हिंडायचं, तिकडे फिरायचं आहे, तिकडे जाऊन करायचं आहे. आता गेम खेळतात हा, चला गपचूप खा. हे बघा मित्रांनो मॉलची खाऊ गल्ली जाम मोठी आहे, फिट काम पच्चीस फिट खा किती पण. तर आता आम्ही निघलेलो आहोत खाऊन, फिट खाला सर्वांनी, जाम खुश झाला. साहिल तर जामच खुश आहे. चला जातो आता आम्ही तिकडे ऍक्टिव्हिटी आहेत ना तिकडे वर दाखवतो तुम्हाला ऍक्टिव्हिटी काय आहेत ते. हे बघा मित्रांनो इथे आता ऍक्टिव्हिटी आहेत मॉलमध्ये, तुम्हाला दाखवतो. आमचे बघूनच फाटलेले आहेत, त्याच्यात आम्ही बसलो ना बसलो. हे बघा
डायरेक्ट ओपनिंग डायरेक्ट आता चालला ना तर डायरेक्ट होतील.
बेकार. तर बघा कसा बसलाय टार्झन. मेरा टा टार्झन.
चलो गोवा, चलो गोवा.
हे बघा ना कसं आहे, हे बघा, हे बघा ना काय आहे. असं वाटते महालक्ष्मी जत्रा ना झाले. रेसिंग गेम तुम्हाला पण असे गेम खेळायचे असतील ना, नक्की या मॉलमध्ये या, मस्त आहेत. आता आलोय पुढे अजून, एक नंबर खतरनाक आहे.
दोनशे रुपये फी आहे आमच्या, डायरेक्ट आले.
आणि मित्रांनो, इथे आम्हाला एक गेम गेम भेटलेला आहे एक रुपयात. याला आपण खेळणार आहे एक रुपयात गेम. एक रुपया.
अशी काय अशी?
ए टाक टाक मला नाही बेडूक वरती तर काय, बेडूक वरती तर.
अरे मग काय म्हणजे काय माहित?
अरे काय झाला, गेम काय चालूच होय नाही, गेम काय चालूच होय नाही.
अरे काय
एक रुपये टाकून दोन रुपये टाकलं तेव्हा फुकट गेला.
चॉकलेट आले तिथून.
म्हणजे बेडूक आलाय वरती. हे बघा तुम्ही आता बघू शकता यांची किती आतमध्ये गेलेले आहे. या बघूया तुम्ही जाऊन चालू होणार,
झुकेगा नहीं साला भाई, झुकेगा नहीं साला.
चालू होणार आहे. हे बघा आता, हे बघा याचे आधीच जरा काहीतरी झालेलं आहे यांचं थोडं चालू व्हायच्या अगोदरच, आणि आता चालू होणार आहे
हा झुम कर, झुम कर. ते बघते
आणि झालेले आहे चालू.
चालू खतरा के किला
नुसते ओकाओकी. आता ओकाओकी बघा, ओकाओकी
ते ते
ओकाओकी, आता ओकाओकी. अय ओकतील ना, ओकतील नीटा लांब रे. अबो बो बो बो
भैया आरमुठ्या.
आमची बाहेर तरी फाटलंय बघून, तिथे त्यांच्या त्यांची काय हालत झाली चल. अरे बा, तो स्वतःचे पैसे स्वतःचे मारायचे. आम्हाला मित्रांनो बघूनच वेगळाच झालाय, त्यांची काय हालत झाली चल. पैसे देतात देतात स्वतः वाट लावतात. हे बघा काढला काम नाही ये यांना काय गेम भेट नाही. हा भेटली भेटली खल्लास मार.
मार तू मार आणि काढा काम. आता ही अजून एक गेम आहे, बालीत चाल. काय आपण होत आहे? अरे काय आपण होत आहे? बालीत चाल करा. हे बघा पुढे आता येतो. खतरनाक गेम आहे, खतरनाक, एक नंबर. हा लहान मुलांसाठी, लहान मुलांसाठी एक नंबर.
आपली एक माप घे, माप पुढे घे थोडा,
खूप प्रयत्न चालू आहेत मित्राचे, प्रयत्नाने परमेश्वर. जर हा उचलला तर आपल्याला उचल
थोडं थोडं मागे थोडं.
काय माग.
अरे म्हणजे पार्किंग पार्किंग.
हो खूप प्रयत्न चालू आहेत पण काही येत नाही. हे बघा लहान मुलांसाठी खूप चांगल्या ऍक्टिव्हिटी आहे तिथे, मस्त एन्जॉय करतात. हे बघा आणि बारकी बाई बाई, तुम्ही पण या, तुम्ही पण मजा करा, मस्त आहे, खूप ऍक्टिव्हिटी आहेत, मस्त खेळा, एन्जॉय करा. मित्रांनो कोलंब्या, तुला कोलंब्या नाही पाहिजे असतील ना तरी भेटतील या. हे बघा कोलंब्या. चला झालं आमचं फिरून, आता निघतो आम्ही खाली.
रिमझिम आला कसा यो पावसाला, नवरी बनून येईन तुला घराला.
अरे खल्लास अख्खी उठवली तुम्ही पण, एक नंबर. चला तुषार बोलला होता घेईन जाता आता कुकी मॅन, आणि कुकीज घेतलेले आहेत. आता आमचं फिरून झालेलं आहे सर्व मॉल, खूप हिंडलो, खूप मजा केली, मस्त वाटला. आता निघतो आम्ही आमच्या घराकडे.
स्वतःच्या गाड्या घ्यायला सर्व्हिसला आले त्या.
आता गाड्या घेतो सर्व्हिसला त्या यांच्या. हे बघा,
या सांग माहिती लोकेशन लोकेशन म्हणजे
तुम्हाला पण यायचं असेल या मॉलला, या मॉलचं नाव आहे इन्फिनिटी मॉल. तुम्हाला पण यायचं असेल तर या मालाडला वेस्टला हा मॉल आहे, या मस्त मजा करा, फिरा.
रिक्षाला रिक्षाला.
आता आम्ही आलो, आम्हाला राजासारखी फिलिंग आली. ते गेट होते ते आपोआप उघडलं, जाम मजा वाटली, जाम मजा वाटली, मस्त वाटलं, एक नंबर. या
D J D J Bravo D J.
टाटा.
थांब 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 थांब. असंच ब्लॉगला सबस्क्राईब करा आणि शेअर करा जास्तीत जास्त.
थांब थांब.
तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर अपने जीजा जी फेंक के मारो या फूफा जी, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
का तोंड आमचं. आता आम्ही आम्ही चढलेलो आहोत ट्रेनमध्ये. तुफान गर्दी आहे बघा, गर्दी बेकार काम आहे. विरारला यायचं असेल तर बेकार काम आहे, बेकार गर्दी. येतो आता मित्रांनो, आता आम्ही पोहोचलेलो विरारला स्टेशनवर आहे आणि समोर आमच्या टी सी आहे. आम्ही तिकीट पण नाही काढला. हे टी सीला धुमकावणी देऊन आम्ही आलो. आता यांच्या गाड्या घेतो डायरेक्ट घरी. चला मित्रांनो, गाड्या पण सर्व्हिसिंग झालेल्या आहेत आणि गाड्या पण भेटल्या आहेत मस्त. आता येतो, निघतो आता इथून आणि डायरेक्ट घरी. चला मित्रांनो, तर माझा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. टाटा.